जनकल्याण हॉस्पिटलमध्ये हाऊसकीपिंगची वेकेन्सी आहे. संपर्क double nine eight seven four three two five two four.
मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्फत मोफत सोलार पॉवर युनिटचे उद्घाटन आणि डस्टबिनचे वाटप. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून डोंबिवलीमध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी कांचनगाव येथील स्नेह रेसिडेन्सीमध्ये मोफत सोलार पॉवर युनिटचे उद्घाटन करून डस्टबिनचे वाटप केले. यामध्ये हाऊसिंग सोसायट्यांचे सार्वजनिक वीज बिल स्थिर राहणार असून पन्नास ते साठ टक्के रकमेची बचत होणार आहे. डोंबिवली शहर ग्रीन एनर्जी सिटी बनू शकेल. दोनशे हाऊसिंग सोसायट्यांनी यामध्ये सहभाग घेतला असून चौदा सोसायट्यांमध्ये सोलार पॉवर युनिट बसवण्याचे काम सुरू झाले आहे, असे राज्याचे सार्वजनिक मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सांगितले.
आपणा सर्वांना माहीत आहे की गेल्या दोन महिन्या अगोदर आपण सर्व डोंबिवली मतदारसंघामध्ये ज्या गृहनिर्माण सोसायटीज आहेत, या सोसायटीमध्ये
थांब रे बाबा. चॅनल आले, दोन मिनिटं थांब ना मग.
जे कमर्शियल मीटर्स जे आहेत की जे स्टेअरगेजमधली लाईट्स असतील किंवा पाण्याच्या मीटरसाठी वापरले जातात, यांना कमर्शियल दृष्ट्या त्यांची वीज आकारणी होते आणि त्यामुळे त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये भोकदंड हा सोसायटीच्या कॉमन मीटर म्हणून त्यांना भोगावा लागतो. अशा सगळ्यांसाठी एक योजना म्हणून आपण आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा आज वाढदिवस आहे, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या शहरामध्ये आपण आज जवळजवळ दोनशे सोसायटीज की ज्या आयडेंटिफाय केलेल्या आहेत, त्या दोनशे सोसायटीजमध्ये की ज्यांनी ही अपारंपरिक रूफटॉप ज्याला म्हणतो अशा पद्धतीची असणारी सौर ऊर्जा निर्मितीसाठी परवानगी दिलेली आहे. कोणत्याही गृहनिर्माण सोसायटीला याच्यामध्ये एकही रुपया खर्च करायचा नाही आहे, फक्त जागा उपलब्ध करून द्यायची आहे आणि त्यांचं जे रेग्युलर बिल येतं त्या बिलामध्ये जवळजवळ पन्नास टक्क्यापेक्षा जास्त ही कपात त्यामध्ये होणार आहे. त्यामुळे सोसायट्यांमध्ये या सगळ्या गोष्टींमध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे देशाला आव्हान केलं होतं की अपारंपरिक ऊर्जेकडे जास्तीत जास्त नागरिकांनी गेलं पाहिजे, त्यांनी विविध योजनाही त्या संदर्भात सुरू केलेल्या आहेत. गावागावामध्ये आपल्याला माहीत आहे की प्रत्येक घरावरती तीनशे युनिटपेक्षा कमी युनिट असणाऱ्या ज्या घरं आहेत त्यांना सगळ्यांना ते तशा पद्धतीची सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज व्यवस्था कशी उपलब्ध होईल याची नोंदणी करण्याचं कामही मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण देशामध्ये सुरू आहे आणि आज डोंबिवली शहरामध्ये सुद्धा त्याच पद्धतीचं काम हे आज सुरू झालं आहे. आज पहिल्या टप्प्यामध्ये चौदा गृहनिर्माण सोसायट्या ज्या आहेत की ज्यांची ए जी एममध्ये या संदर्भातला निर्णय झाला की आपण त्या दिशेने गेलं पाहिजे, त्यांचा आज कामाला आजच सुरुवात केली जाणार आहे. त्याचबरोबर स्वच्छ भारत मिशनच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये स्वच्छतेच्या बाबतीमध्ये एक जनजागृती करण्याचं काम हे पंतप्रधानांनी नेहमी करण्याचा प्रयत्न केला आहे. डोंबिवली शहरामध्ये पण या सर्व गृहनिर्माण सोसायट्या ज्या आहेत त्यामध्ये ओला कचरा आणि सुका कचरा याचं विघटन हे योग्य प्रकारे व्हायला हवं. बऱ्याच ठिकाणी होत आहे, परंतु त्यासाठी काही व्यवस्था उभं करणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणून त्यासाठी लागणारी जे डस्टबिन आहे ते डस्टबिनसुद्धा प्रत्येक सोसायटीमध्ये जवळजवळ चार हजारपेक्षा जास्त डस्टबिन हे देण्याच्या संदर्भातला आज पंतप्रधानांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नियोजन हे शहरामध्ये केलं गेलेलं आहे. त्यामुळे एक चांगल्या पद्धतीने उत्साह सर्व ठिकाणी आहे.
एकंदरीत किती सोसायट्यांनी पुढाकार घेतला आहे?
तर या संदर्भामध्ये दोनशे सोसायट्यांनी जवळजवळ त्यांच्या ए जी एम्स आणि त्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. चौदा सोसायटींचं आज प्रत्यक्षपणे कामाला सुरुवात होते, ज्याला एक्सप्रेशन किंवा ज्याला आम्ही म्हणतो की करणं शक्य आहे अशा काही सोसायटींचे सर्वे झाले आहेत. त्या सर्वे झालेल्या सोसायटी जवळजवळ अडुसष्ट ते सत्तर सोसायटी की ज्यांच्यामध्ये सर्वे होऊन ज्याला वायबिलिटी रिपोर्ट ज्याला म्हणतो की त्या ठिकाणी करणं हे शक्य आहे असं जे लक्षात आलं आहे तेवढ्या सोसायटी आता तुमच्याकडे उपलब्ध आहेत.
Sharad Shinde, Aadiraj Media, Dombivli.